पत्रकार हा पोलीस व जनता यामधील दुवा म्हणून काम करताना ऑक्सिजनची भूमिका बजावत असतो. प्रसाद पांढरे. वडखळ पोलिसांनी साधला पत्रकारांशी संवाद. विजय मोकल. पत्रकार हा समाजासाठी महत्त्वाचा घटक आहे. पोलीस व जनता यामधील दुवा म्हणून काम करताना ऑक्सिजनची भूमिका बजावत असतो.
मला असं अनुभव आहे की काही लोक हॉबी म्हणूनच, आवड म्हणूनच पत्रकारिता करतात.
समाजात शिस्त आणण्यासाठी पोलिसांसह पत्रकार महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात.
ते त्यांचा तो छंद आहे. पण जेव्हा
समाज व्यवस्था अबाधित राहावी यासाठी बातम्या करताना समतोल राखून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घेऊन सहकार्याची भूमिका घेतली जाते.
दक्षता कमिटी असतील, पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, सर्वात महत्त्वाचे म्हणजे पत्रकार. तर त्यांच्यासोबत तुम्ही मिटिंगा घ्यायच्या आणि त्यांच्यासोबत तुमची ओळख असली पाहिजे.
आपत्कालीन व्यवस्थेत पोलीस व पत्रकार महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात.
जर ओळख नसली तर इतिहास बनलेला, तर आपण त्यांच्यापासून जर लांब राहिलो
पोलीस व पत्रकार एका नाण्याच्या दोन बाजू असून समाज व्यवस्था सुरक्षित राहण्यासाठी दिवसरात्र तत्पर असतात.
तर ते आपल्या जवळ येऊन सगळी माहिती काढून घेतात. जर समजा आपण त्यांना सांगितलं आणि परिचय झाला, एखादी घटना झाली आणि एखादे पत्रकार बंधू त्या ठिकाणी आणि तिथं अव्यवस्था झालेली तुम्हाला आणि मनुष्य स्वभाव पत्रकारिता आहे ते अतिशय उच्च दर्जाची मी पाहिली.
त्यामुळे माहिती दिनाचे औचित्य साधून त्यांच्याशी संवाद साधताना आनंद होत आहे, असे वक्तव्य वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी पेण पत्रकारांशी संवाद साधताना केले. माहिती अधिकार दिवसाचे औचित्य साधून वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या संकल्पनेतून वडखळ पोलिसांनी पत्रकार संवाद कार्यक्रम आयोजित केला होता.
त्याच्यामध्ये मला असं अनुभव आहे की काही लोक हॉबी म्हणूनच, आवड म्हणूनच पत्रकारिता करतात.
यावेळी वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रेय देवधरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय म्हात्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेश थळकर, पत्रकार यांच्यासह वडखळ पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
ते त्यांचा तो छंद आहे. पण जेव्हा आज माहितीच्या अधिकारामध्ये गरीब गोरगरीब लोकांना न्याय मिळतो, तर ह्या माहितीच्या अधिकाराचा जो कायदा आहे त्याचा प्रचार आणि प्रसार तुमच्या पत्रकार बंधूंकडून झाला पाहिजे. एखादा लेख तुमच्याकडून आला पाहिजे किंवा हे कशा पद्धतीनं न्याय मिळू शकतो तुम्हाला, तहसील कार्यालयातून, BDO कार्यालयातून, पोलीस कार्यालयातून कोणत्या कोणत्या तुम्हाला माहिती मिळू शकतात, माहितीच्या अधिकाराची काय तरतूद आहे, कुठली माहिती तुम्हाला घेता येते, म्हणजे लोकसभेला आणि विधानसभेला जी माहिती त्यांनी मागितली आणि तरतूद देतो आपण, ती माहिती सगळ्यांना देणं भाग आहे.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार दत्ता Mhatre, विजय मोकल, संतोष पाटील, राजेंद्र कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना पोलीस व पत्रकार यांच्या एकमेकांना सहकार्य करताना समाज व्यवस्था सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न व सहकार्य करण्यासाठी नेहमीच पुढे असू असे सांगितले.
हा एवढा चांगला कायदा आहे, त्या कायद्यात 28 सप्टेंबर हा माहितीचा अधिकार याचा दिवस साजरा म्हणून, दिन म्हणून साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने शाळा, कॉलेज अशा ठिकाणी प्रचार आणि प्रसार करत आहोत माहितीच्या अधिकाराचा, की कशा पद्धतीनं त्याचा प्रचार आणि प्रसार होऊन समाजहितासाठी त्याचं काम व्हावं याच्यासाठी जागृती करण्यासाठी वडखळ पोलीस स्टेशनच्या वतीने आज रोजी ह्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि त्याचवेळी सगळ्या पत्रकार बंधूंची पण मिटिंग घेऊन त्यांना सांगण्यात आलं की माहितीच्या अधिकाराचा आजचा जो दिन आहे त्या दिनाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी या माहितीच्या अधिकाराची जागृती व प्रसार आणि प्रचार करावा या संदर्भात त्यांना विनंती करण्यात आलेली आहे. सर्व पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील ह्या माहितीच्या अधिकाराचा जे समाजहितासाठी कशा पद्धतीनं वापर होईल, कायद्याचे काय काय तरतुदी आहेत ह्या संदर्भात त्यांच्या वर्तमानपत्रातून, इलेक्ट्रॉनिक मीडियातून, सोशल मीडियातून ते समाजामध्ये जागृती करतील असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. ह्या संपूर्ण प्रयत्नामध्ये की ह्या माहितीच्या अधिकाराचा कायद्याचा जो प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे त्याचे मुख्य स्रोतच पत्रकार आहेत. त्यामुळे आम्ही पत्रकारांची मिटिंग घेऊन त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी सकारात्मक या विनंतीला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांच्या ह्या प्रयत्नातून माहितीच्या अधिकाराचा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रचार आणि प्रसार होईल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.